Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला प्रारंभ झाला असून गेल्या 4-5 दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोमवारी सिद्धेश्वर गड्डा यात्रेतील मुख्य उत्सव म्हणजे श्री सिद्धेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळा कार्यक्रम. या अक्षता सोहळ्यासाठी सोमवारी सोलापूरसह उस्मानाबाद, लातूर, पुणे, मुंबई यासह राज्यातील हजारो भक्त आले होते. त्याचबरोबर राज्याबाहेरील कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा यासह देशातील विविध राज्यातून अक्षता सोहळ्यासाठी हजर राहून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेत सहभाग नोंदवला. या यात्रेसाठी आलेल्या भाविकांकडून पाणी बॉटल, प्लास्टिक पिशव्या व विविध प्रकारचा कचरा हा मंदिर व परिसरात अस्ताव्यस्त टाकण्यात येतो, याची जाणीव असल्यानं गेल्या 7 वर्षापासून जयोस्तुते फाउंडेशनच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवून टाकण्यात आलेला कचरा उचलण्याचं काम करतायत. विशेष म्हणजे या जयस्तुते फाउंडेशनमध्ये 80 जणांच्या टीमकडून ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या सर्वाधिक हे शाळकरी विद्यार्थी आहेत. याबाबत JanadarpanNews चॅनेलचे प्रतिनिधी स्वामी यांनी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्या कार्याची माहिती घेतली. आता पाहूया संघटनेच्या कामाची माहिती.
चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. लाखो भाविकाचा साक्षीने यात्रा संपन्न होत असते. आजचा जो मुख्य विधी होता तो म्हणजे अक्षता सोहळा. ह्या ठिकाणी लाखो भाविक उपस्थित असतात, परंतु जेणेकरून जे पाण्याची बॉटल असू द्या किंवा जे काय खायला आणलेला हा पदार्थ आहे तो कचरा ह्या ठिकाणीच टाकले जातात. खास करून या जयस्तुते सेवाभावे संघटनाच्या वतीने ह्या ठिकाणी कार्य संपन्न केलेलं आहे, तो म्हणजे कचरा उचलण्याचे, अर्थात जो काय घाणीचं ह्या ठिकाणी साम्राज्य पसरलेलं आहे त्याचा साफसफाई करण्याची ही संघटना हाती घेत आहे. कित्येक वर्षापासून यांचं कार्य आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर नमस्कार, किती वर्ष झालं आपण हा कार्य करत आहात?
सर्वप्रथम सर्व सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आम्ही जयस्तुते फाउंडेशनच्या वतीने यंदाचं हे स्वच्छता अभियान आहे ते 7वं वर्ष आहे. राज्यातील असतील त्यांना आल्यानंतर ना मंदिर अक्षरशः एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात, आल्यानंतर ना स्वच्छ दिसलं आणखी त्यांना ते छान वाटेल या हेतूने आम्ही हे स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. किती लोकांचं टीम
सध्या 80 जणांचा आमचा टीम आहे.
हे काय विद्यार्थी आहेत काय?
विविध वेगवेगळ्या प्रशालेतील हे विद्यार्थी आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्रित करून आम्ही हे सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे सर, धन्यवाद. कारण तुमच्या संघटनेच्या मार्फत हा उपक्रम कोणी हाती घेत नसतो, कारण की जेणेकरून ज्या माणसाला ज्याच्या सोलापूरचं गर्व आहे, अर्थात सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न झाल्यानंतर, पूर्ण यात्रा झाल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साफसफाई करण्यात आलेला आहे या संघटनेच्या वतीने. तरी JanadarpanNews चॅनलच्या वतीने आम्ही सोलापूरकरांना दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. असं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, या संघटनेच्या मार्फत ते काम करत असतात, काय वाटतं तुम्हाला? पहिला तुझा
नमस्कार, माझे नाव कोमल नागनाथ कुंभार आणि आम्ही इथं जयस्तुते फाउंडेशनच्या वतीने आलेलो आहोत. मी वॉल्टन कॉलेज या कॉलेजमध्ये 11वी इयत्तेत शिकते. जवळजवळ 6 वर्ष झाले आम्ही इथे येत आहोत. 14 जानेवारीला अक्षता सोहळ्यानंतर पंचकट्ट्या ते ह्या कट्ट्यापर्यंत आम्ही स्वच्छता करतो. आणि काय नाही, सगळ्यांची समाजसेवा करायचं आमचं आवड आहे. ते सगळे दरवेळेस.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या निमज्जन, अक्षता सोहळा, होम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधीसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओंकार गणपती मित्र मंडळ, 14G, Kasturba market, Solapur. श्रेयक मालक गावसाने, अमर मालक पंचे, सुनील सावरकर परबळकर, शुभम कोनेरीकर, बसवराज जवळगी, अप्पासाहेब गव्हाणे, श्याम शेठजी अग्रवाल, उमेश ओनराव, महेश ओनराव, गणेश इंगळे, सिद्धाराम कळके, मनोज ओनराव, नूतन खजिनदार, शिवाजी दहीहंडे, लाडके बाऊजी.